घरामध्ये आजारी माणूस आहे आणि त्यांच्या तोंडाला अजिबात चव नाही आणि काहीच खाऊ वाटत नाही. चला तर मग मी अशाच आजारी माणसांसाठी अगदी चटपटीत आणि चटकदार छान मस्त असा पदार्थ तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ते खाताच तोंडाला अगदी चव येईल आणि तुम्ही खातच राहताल अशी ही रेसिपी होणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. त्यासाठी ते मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलं आणि भरपूर असा लसूण आणि जिरे छान कुटून घेतले. लसूण आणि जिरे याच्यामध्ये मस्त छान जास्त प्रमाणात घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे चवीला पण खूप छान हा पदार्थ लागतो. तर आपल्याला त्यानंतर थोडीशी हळदी पावडर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि छान मस्त मऊसूद होण्यासाठी आपल्याला वरतून अगदी थोडंसं तेल घालायचं. मग तेल घातलं की उंडा पण छान होतो, मस्त रेसिपी पण खायला खूप छान लागते. तर आता आपल्याला छान इथे मस्त पीठ मिक्स करायचं आहे. सर्व पदार्थ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही याच्यामध्ये ओवा पण घालू शकता, मी घातलेला नाही. आता आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा छान मस्त असा उंडा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं कारण आपल्याला उंडा असा घट्ट मळायचा आहे, अजिबात पातळ वगैरे कळा करायचा नाही. एरी पण तुम्ही जर चपातीला पोळ्याला उंडा जर भिजवत असाल तर उंडा थोडं थोडं पाणी घालूनच भिजवायचा. एकदाच जर पाणी घालून तुम्ही उंडा भिजवला तर त्या उंड्याची अजिबात पोळी किंवा चपाती बरोबर येत नाही, फुगत नाही. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालायचं आणि उंडा मळून घ्यायचा. आता इकडे मी छान उंडा मळून झालेला पाहू शकता, अगदी नरम चटक आहे पेड्यावानी. आणि त्याला वरतून तेल लावायचं आणि झाकून ठेवायचं. आता उंडा भिजतो तोपर्यंत एका कुकरमध्ये एकच वाटी डाळ घ्यायची आहे आपल्याला. आणि ही डाळ मी मुगाची घेतली आहे, तुम्ही तुरीची पण घेऊ शकता किंवा कोणती पण घेऊ शकता, फक्त उडीद डाळ सोडून दुसरी कोणती पण डाळ घेऊ शकता. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर थोडेसे जिरे घालायचे आणि हळदी पावडर घालायची आणि आपल्याला ही डाळ दो तीन शिट्ट्या करून घ्यायची, छान गाळवाळ शिजून घ्यायची आहे. आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि पाहू शकता छान मस्त अशी गाळवाळ डाळ शिजलेली आहे. अशी जर डाळ शिजली ना चवदार वरण जरी बनवायचं असेल आपल्याला तर असं चवदार लागतं. त्यासाठी कधी पण डाळ जर गाळवाळ शिजली त्याच्यातच मस्त छान होतं. आता गाळ डाळ शिजलेली आहे, आपण याला फोडणी देऊन घेऊ. तर इथे मी एका पातेल्यामध्ये तेल घातलं आणि इथे मी खुडून लसूण घेतलेला आहे. लसूण आपल्याला कुटून घ्यायचा नाही, खुडून घ्यायचा आहे, म्हणजे चिरलेला लसूण घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा.
आणि वरतून थोडेसे जिरे घालायचे. अजिबात आपण आज तिखट बनवणार नाही, कारण आजारी माणूस असतं त्याला तिखट अजिबात खाऊ वाटत नाही. त्यासाठी आपल्याला एकदम फिक्कं फिक्कं बनवायचं आहे. थोडीशी हळदी पावडर घातली आणि आपली जी डाळ होती तिच्यामध्ये पाणी टाकून मस्त छान हटून आपल्याला फोडणी देऊन घेतली. आता थोडंसं वरतून आणखीन आपल्याला पाणी घालायचं आहे आणि या रेसिपीमध्ये पाणी जास्त असतं म्हणून जी पाण्यामध्ये चव असते ना ती खूप छान लागते. नुसतं पाणी जरी पेलं तर आराम भेटतो, पोट पण भरतं. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. वरतून थोडंसं आणखीन पाणी घातलं मी आणि हे उकळी येतं तोपर्यंत आपण एक मो इथे उंडा छान भिजलेला आहे, तर आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे मी छान लाटी बनवून घेतली आणि छान मस्त अशी आपल्याला एकदम मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. पोळपाट भरून, तुमचा पोळपाट मोठा असेल तर मोठी करा, लहान असेल तर लहान पण करू शकता. आता पाहू शकता इथे मी मोठी चपाती लाटून घेतली आणि अगदी छोटासा ग्लास आहे माझ्याकडे, तर ह्या ग्लासने मी छान मस्त गोल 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 अशा पुऱ्या बनवून घेते. तुम्ही वाटीने किंवा मोठी पण करू शकता किंवा एक एक पण करू शकता. एक एक केली तर खूप वेळ जातो, त्यामुळे अशी चपाती लाटून केली की पटकन होतं. पाहू शकता अशा पद्धतीने ते मी फोल्ड करून घेतलेलं आहे. असं सर्व आपल्याला बनवून घ्यायचं आहे आणि जे आपलं वरण आहे ते वरण उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला हे सोडायचं आहे. पाहू शकता किती छान मस्त असे फुलं पण दिसत आहे. तुम्ही जर हे असेच तळून जरी खाल्ले ना तर खूप छान लागते, पण तळलेला पदार्थ अजिबात तेलकट कोणी जास्त खात नाही आता, त्यामुळे अशा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवून पहा. पाहू शकता सगळं झालेलं आहे. आता मी याला उकळत्या जे आपलं वरण आहे त्याला छान मस्त अशी उकळी आली असेल, आपण पाहू उकळी आली की नाही. आता इकडे वरणाला पण छान अशी उकळी आलेली आहे आणि कलर पण खूप छान दिसत आहे. पाहू शकता तुम्ही, नाही आपल्या याच्यात मिरची मसाला नाही, चटणी ना काही काहीच नाही टाकलेलं, नुसतं तेल मिठाचाच पदार्थ आहे. आता याच्यामध्ये हे आपल्याला जे पुऱ्याचे फुलं बनवले होते ते सोडून द्यायचे. तुमच्याकडे या पदार्थात काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे याला म्हणतात दाळफळं किंवा चकुल्या असं हे बोलतात. आता हे छान मस्त आपल्याला दहा मिनिट उकळून घ्यायचं आहे आणि पाहू शकता छान मस्त आपल्या डाळ चकुल्या एकदम रेडी झालेल्या आहेत. कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्या असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हा असेच एक नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. स्वस्त खा, मस्त राहा आणि माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहत राहा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.